खरेदी केलेल्या जमिनीच्या 7/12 उतार्यावर नावं लावण्यासाठी 15,000 रुपयांची लाच घेणाऱ्या इस्पुर्ली इथल्या तलाठ्याला रंगेहात अटक करण्यात आली. चंद्रकांत अस्वले असं त्याचं नाव असून लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आज संध्याकाळी इस्पुर्ली इथल्या तलाठी कार्यालयात ही कारवाई केली. करवीर तालुक्यातील येवती इथं प्रीतम पाटील राहतात. त्यांनी 4 दिवसांपूर्वी इस्पुर्ली इथं 1 एकर जमीन खरेदी केली आहे. या जमिनीच्या 7/12 उतार्यावर त्यांची पत्नी वैशाली पाटील आणि भावजय सविता पाटील यांची नावं नोंद करण्यासाठी त्यांनी इस्पुर्ली इथल्या तलाठ्याकडे अर्ज केला होता. ही नावं लावण्यासाठी तलाठी चंद्रकांत अस्वले यांनी पाटील यांच्याकडे 25,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडीअंती त्यांनी 20,000 रुपयांची मागणी केली होती. याबाबतची तक्रार पाटील यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आज सकाळी केली होती. त्यानुसार या विभागानं इस्पुर्ली इथल्या तलाठी कार्यालयात सापळा रचला होता. त्यावेळी 20,000 रुपयांपैकी 15,000 रुपयांची लाच घेताना तलाठी चंद्रकांत अस्वलेला पंचसाक्षीदारांसमक्ष अटक करण्यात आली. नव्या वर्षात लाचेची पहिली कारवाई महसूल विभागात झाल्यानं खळबळ उडाली आहे. अटक केलेला तलाठी चंद्रकांत अस्वले हा राधानगरी तालुक्यातील आटेगाव इथं राहणारा असून त्याच्या घराची झडती घेण्यासाठी एक पथक रवाना झाल्याचं उपअधीक्षक गिरीश गोडे यांनी सांगितलं. उपायुक्त संदीप दिवाण, राजकुमार गायकवाड आणि उपअधीक्षक गिरीश गोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण पाटील, श्यामसुंदर बुचडे, शरद पोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही कारवाई केली.